The Yeola Merchants Cooperative Bank Limited, Yeola 80वी वार्षिक सभा रद्द करा, सभासदांची मागणी. बघूया.
लोकांची जी विषय आमचा आम्ही मांडतो, परंतु काही विषय बहुमताने पास करून घेतात, त्यामुळे आम्ही त्या बहुमतामुळे थोडंसं कमी पडतो. पण तरी देखील आमचा जो प्रयत्न असतो तो प्रामाणिक आणि ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात आम्हाला विशेषतः सर्वात चांगलं सहकार्य ते सुहास भांबार यांचं असतं, कारण त्यांना बँकिंगचं थोडं ज्ञान विशेष असल्यामुळे ते सांगतात भरपूर त्या गोष्टी.
हे सांगा ना, बँकेची काय प्रगती झाली, पहिले काय होती, ते कसं झालं, कसं झालं, तर आता त्या
याच्यामध्ये
व नियमावलीस मान्यता देणे. आता काय सेवा. आणि मी तुम्हाला अजून एक विचारतो, आपल्या बँकेला आरक्षण बिंदू नामावली लागू आहे का, याचाही खुलासा करा. आरक्षण बिंदू कर्मचारी भरतीबाबत बरं का, आणि हे जे काही कर्मचारी भरेले त्यांच्यावर माझा आक्षेप नाही आहे, मग याला भरलं त्याला भरला आक्षेप नाही, फक्त मी नियम विचारतोय. कर्मचारी भरतीबाबत आरक्षण बिंदू नामावली आपल्या बँकेला लागू आहे का? लागू असल्यास ती कोणाकडून प्रमाणित, कोणत्या अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून घेतली आणि ती
व्यवहार करतात आणि गव्हर्नमेंटकडून अनुदान घेत नाही, अशा संस्थांना बिंदू नामावलीप्रमाणे नोकर भरती करणं हे कंपल्सरी नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही नोकर भरती करू शकता. त्याची हायकोर्टाची जजमेंटची तारीख माझ्याकडे कॉपी आहे, सुप्रीम कोर्टाची पण जजमेंटची तारीख हे आहे.
सर्वसाधारण वार्षिक सभा होती येवला मर्चंट बँकेची. सदर बँकेमध्ये साधारण 15,000 सभासद आहे, परंतु एकंदरीत सभा सुरू होण्याच्या अगोदर बऱ्याच सभासदांना या बँकेचा सभेची नोटीस आणि मासिक अहवाल, वार्षिक अहवाल अशी कुठल्याच पद्धतीचे मिळाल्यामुळं भाजपचे नेते नानासाहेब लहरे, अतुलजी गटे वगैरे ह्या सगळ्या सभासदांनी, राजेंद्र भाऊ परदेशी, श्रावण भाऊ जावळे असे विविध जे सभासद आहे यांनी राजूभाऊ शर्मा या बाबतीमध्ये जाब विचारला की बा तुमच्याकडं बाकीचे मेसेज येतात शुभेच्छाचे जे, तर या वार्षिक सभेचे आम्हाला मेसेज का नाही दिले?
राजेंद्र परदेशी, श्रावण जावळे, शर्मा.
एक तर तुम्ही सर्वांना सभासदांना जर का मेसेज देत नसल, बोलवत नसल, तर तुमचं पारदर्शक कारभार नाही आहे हे याच्यावरनं दिसून येतं. आणि सभासद हे बँकेचे मालक आहे. वास्तविक या सर्व सभासदांना जो वार्षिक अहवाल छापला गेला येवला मर्चंट बँकेच्या वतीने, त्याच्यामध्ये एक कागद, पहिल्या नंबरचा कागद सुरुवातीला गहाळ करण्यात आला.
ज्या लोकांनी अगोदर नेला तो आणि मीटिंगच्या दिवशी त्याच्यामध्ये तो लावण्यात आला, त्याच्यामुळं यांचं किती अपारदर्शक कारभार आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज बऱ्याचशा सभासदांनी सदर सभा ही रद्द करावी व नंतर घेण्यात यावी असं मागणीचं पत्र माननीय चेअरमन साहेब व मुख्याधिकारी यांना दिलेले. त्या बाबतीमध्ये याची नोंद त्यांनी इतिवृत्तात घ्यावी अशी त्यांची एकंदरीत मागणी आहे. तसेच बँकेचे विविध प्रश्न, विविध कार्यक्रम, मोठ्या प्रमाणात होणारे खर्च यावर चुकीचा अहवाल या बाबतीमध्ये बँकेचे संचालक प्रमोद पप्पूजी सस्कर यांनी सभासदांना त्याबद्दल माहिती दिली. तसेच विविध ज्या बँकेच्या खर्चाला आळा बसण्याकरता आम्ही कशा पद्धतीने कायम त्यांना विरोध करतो आणि कुठल्या गोष्टीला त्यांना सहकार्य करतो याची सुद्धा इतिवृत्त माहिती सभासदांना देऊन ही सभा घाई गडबडीत गोंधळात आटपून घेण्याचं काम सत्ताधारी गटातल्या सभासदांनी केली आहे. ह्याच्यावरनं त्यांच्या कारभारावर येवलेकर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहे आणि सदर आजच्या सभेचा निषेध करून बरेचसे सभासद निघून गेलेले. या सभेकरता आलेल्या लोकांना बँकेच्या वतीने जो फराळाचा वाटप करणार होता तो सुद्धा नग्न आणला, पण मागच्या वर्षी 2 लाखापर्यंत खर्च त्याच्यावर केला होता. आता यावर्षी किती खर्च करतात हे येणाऱ्या दिवसात दिसल, पण आज आलेल्या प्रत्येक सभासदांना ते पूर्णपणे खाऊ सुद्धा देऊ शकले नाही बँकेच्या वतीने. याची एक विरोधी सदस्य म्हणून मला खंत वाटते. मी या सर्व सभासदांची आमच्या तिघांच्या वतीने जाहीर माफी मागतो की आज आम्ही तुम्हाला बँकेच्या वतीने वाटप होणारा खाऊ देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.